जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे पळशी स्टेशन, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य साहेब केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पाडणार आहे. मित्रांनो, आजच्या या पळशी स्टेशन मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा देखील येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाचा पायरा नक्की कोणासोबत असणार ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आजच्या या मोजी पळशी स्टेशन मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाचा पायरा नक्की कोणासोबत असणार याच्याकडे. तर मित्रांनो, आजच्या या मोजे पळशी स्टेशन मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाचा पायरा हा बुलढाणा एक्सप्रेस बाब्यासोबत असणार आहे. तर मित्रांनो, आजच्या ह्या पळशी स्टेशन मैदानामध्ये बुलढाणा एक्सप्रेस बब्या व विठ्ठल नानांचा तेजा सज्ज आलेला आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आजच्या या मोजे पळशी स्टेशन मैदानामध्ये विठ्ठल नानांचा तेजा व बुलढाणा एक्सप्रेस बब्या प्रथम क्रमांकाचे मानकरी होतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.